मांजरसुंबा येथील श्री मन्मथस्वामी चौकामध्ये मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे नागरिकांच्या वतीने भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी शेकडोंच्या संख्येने गाड्यांचा ताफा त्यांच्यासोबत सामील होता. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे आज शुक्रवार दिनांक 24 मे रोजी दुपारी 1 वाजता बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. ते दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान मांजरसुंबा या ठिकाणी आले असता मांजरसुंबा शहरातील मन्मथस्वामी चौकामध्ये मराठा समाज बांधवांच्या वतीने मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे भव्यदिव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत शेकडोंच्या संख्येने गाड्यांचा ताफा होता. तसेच मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव एकवटलेला होता. भव्यदिव्य असे जंगी स्वागत मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे बालाघाटावरील मांजरसुंबा या ठिकाणच्या नागरिकांनी भव्य दिव्य त्यांचे त्या ठिकाणी स्वागत केले. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव मन्मथ स्वामी चौक मांजरसुंबा या ठिकाणी एकवटलेला होता.